मोफत नेत्र तपासणी शिबिर राही रुग्णालय आरोग्य केंद्र येथे संपन्न लायन्स क्लब ऑफ महाड लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल आणि रायगड आयुर्वेद हेल्थ केअर इन्स्टिट्यूट मोहप्रे तर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर शनिवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राही रुग्णालय आरोग्य केंद्र मोहोप्रे महाड येथे सकाळी दहा ते तीन या वेळेत पार पडले नेत्र केली दरम्यान अनुभवी डॉक्टरांकडून मोफत गेली एकसष्ट स्त्रिया आणि अठ्ठावन पुरुष अशा एकूण एकशे एकोणवीस जणांची नेत्र तपासणी या शिबिरा दरम्यान करण्यात आली त्यामधील एकूण तेवीस व्यक्तींना मोतीबिंदू समस्येचे निदान झाले मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी या रुग्णांना डॉक्टर गाडीची सोय करण्यात येणार आहे या दरम्यान आणखी सतरा रुग्णांना पुढील उपचारासाठी पनवेल रुग्णालयामध्ये बोलवले गेले या व्यतिरिक्त चोवीस पुरुष व अठरा स्त्रियांना मोफत चष्म्यांचे वाटप केले गेले मोहप्रे आसरली नाते महाड पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला अशी माहिती राही रुग्णालय समन्वयक प्राध्यापक माय देसाई यांनी दिली लायन्स क्लब ऑफ महाडचे पदाधिकारी लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट नेत्र रुग्णालयाचे व रायगड आयुर्वेद हेल्थ केअर इन्स्टिट्यूटचे टीम मेंबर्स यांच्या संयुक्त प्रयत्नाने हे नेत्र तपासणी शिबिर यशस्वीरित्या पार पडले धन्यवाद